नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज ज्या शाळेच्या अंगणात उभे राहून आपण अभिमानानं मागे वळून पाहतोय, त्या शाळेचा इतिहास केवळ इतिहास नाही, तर तो संघर्षाचा काळ होता, त्यागाचा आणि शिक्षणासाठी झगडलेल्या अनेक पिढ्यांच्या जिद्दीचा आहे. सरस्वती विद्या मंदिर, बुरंबेवाडी घोडेपोई ही शाळा जेव्हा थाटामाटात स्थापन झाली, मात्र त्या थाटामागे दडलेली कहाणी अत्यंत साधी, कष्टकरी आणि काळजाला भिडणारी आहे. ही कहाणी त्या माणसांची आहे ज्यांच्या हातात शिक्षण नव्हतं, पण डोळ्यात आपल्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्याचं स्वप्न होतं. या शाळेची स्थापना होण्याआधी बुरंबेवाडी आणि घोडेपोई या दोन्ही वाड्यामध्ये स्वतंत्र अशी शाळा नव्हती. शिक्षण ही त्या काळात सोय नव्हे, तर एक रोजचा संघर्ष होता. आमच्या आजोबांच्या काळात हसादेवीच्या बाजूला सड्यावर एक छोटीशी शाळा भरायची. लोक प्रेमाने आणि सवयीने सड्यावरची शाळा म्हणत. दगडांनी बांधलेल्या भिंती, त्यावर गवताचे छप्पर आणि पावसाळ्यात त्या छपरातून अंगावर टपकणारे पाणी, अशा अवस्थेत ती शाळा उभी होती. वर्गखोल्यामध्ये बाकं नव्हती, फळा खडू अपुरे होते, पुस्तक कमी होती, पण शिकण्याची आस मात्र अफाट होती. देवाचे गोठणे गावातून अनेक होतकरू तरुण त्या शाळेत शिक्षणासाठी जात. आजूबाजूला मोकळं माळरान, घनदाट जंगल, शेतीचं शिवार यातून पायवाट काढत, रणरणत्या उन्हात, पावसांच्या धाराने भिजत, कधी अनवाणी तर कधी फाटलेल्या वहाणा घालून ही मुलं शाळेचा रस्ता तुडवत. त्या शाळेत फक्त एक शिक्षक होता, पण त्यांची शिस्त, त्यांची शिकवण आणि त्यांचा शब्द विद्यार्थ्यांसाठी आदेशासारखा असे. परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होती, तरीही शिक्षणाविषयी ओढ अपार होती. कारण शिक्षण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग, हे त्या पिढीला नकळत कळत होते. ही सड्यावरची शाळा काही वर्ष चालली. त्यानंतर घोडेपोईमध्ये अंधारणीच्या बंगल्यावर शाळा भरू लागली. तीही बराच काळ सुरू होती. मात्र नंतर गैरसोय, जंगलवाटेचा धोका, रोजचा थकवणारा प्रवास या सगळ्यामुळे पालकांच्या मनात एक प्रश्न ठाम उभा राहिला, आपण आपली मुलं किती काळ अशी इकडे तिकडे भरकटत शिकणार?
शिक्षणाचा पाया जर एवढ्या अडचणीवर उभा राहिला, तर पुढची पिढी कशी घडणार? हा एक पालकांसमोर एक यक्ष प्रश्न होता. त्या काळातील पालक बहुतेक निरक्षर होते. अक्षरही ओळखत नसलेली माणसं होती. सही करता येत नव्हती, कागद वाचता येत नव्हता, सरकारी भाषेचा अर्थ लागत नव्हता. अनेक जण तर पूर्णपणे अडाणी होते. पण तरीही त्यांना एक गोष्ट खोलवर उमजलेली होती. आपण शिकू शकलो नाही, पण आपली मुलं शिकली पाहिजेत. शिक्षणाचं महत्त्व त्यांना पुस्तकातून नाही, तर आयुष्याच्या कडू अनुभवातून कळलं होतं. दारिद्र्य, अडाणीपणा आणि परावलंबीपणा यामुळे मूळ शिक्षणाचा अभाव आहे, हे त्यांनी अनुभवातून ओळखलं होतं. म्हणूनच आपल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं नाही, हा निर्धार त्यांच्या मनात घट्ट रुजला होता. त्याच जाणीवेतून एक ऐतिहासिक निर्णय जन्माला आला. आपल्या वाडीत आपली स्वतःची कायमस्वरूपी शाळा असली पाहिजे, हा विचार मांडणे तितकंच सोपं नव्हतं, तितकं तो अंमलात आणणं अवघडही होतं. कारण पैसा नव्हता, सरकारी मदत नव्हती, बांधकामाचं ज्ञान नव्हतं. पण जिद्द होती, एकजूट होती आणि शिक्षणासाठी काहीही करण्याची तयारी होती. आणि जिथे जिद्द असते, तिथे मार्ग आपोआप तयार होतो. गावकऱ्यांनी एकमताने ठरवलं, कितीही कष्ट पडले तरी शाळा आपण उभारायची. शाळेच्या जागेचं खोदकाम सुरू झालं. मुहूर्ताचा दगड पुजला गेला. त्या क्षणापासून ही शाळा केवळ इमारत राहिली नाही, ती गावकऱ्यांची सामूहिक स्वप्नपूर्ती बनली. शाळा बांधणीसाठी दोन्ही वाडीतील गडी बायका कामाला जुंपले गेले. सड्यावरून चिरे काढण्यासाठी गावकरी पिकाव घेऊन जोमाने काम करत होते. रणरणत्या उन्हात अंग भाजत असताना अंगावरचा घाम पुसत हे चिरे काढत होते. तेच चिरे डोक्यावर घेऊन स्त्री पुरुष शाळेच्या आवारातून येऊन हे चिरे घेऊन एकमेकावर रचत होते. काही गावकरी चवाळ्यातून मोठमोठे चिरे ओढत आणत होते. कुणी दगड फोडत होते, कुणी माती वाहत होते, कुणी पाणी पुरवत होतं. असे सगळ्यांच्या डोळ्यात एकच स्वप्न झळकत होतं, आपल्या मुलांचं शिक्षण. त्या कष्टाच्या प्रवासातही आनंद होता. सड्यावर एकत्र बसून जेवणं, भाकर, भाजी, कांदा असंच साधं अन्न, पण त्या जेवणात अपार समाधान होतं, कारण ते शिक्षणाच्या स्वप्नावर रचलेलं होतं. हास्य, गप्पा, थकवा सगळं विसरून गावकरी पुन्हा कामाला लागत, कारण त्यांना माहीत होतं, आपण जे कष्ट घेतोय त्या कष्टाचं फळ उद्या आपली पोरं घेणार आहेत. आणि बघता बघता वाडीतील गावकऱ्यांच्या घामातून, मेहनतीतून आणि जिद्दीतून शाळा उभी राहिली. ती शाळा म्हणजे केवळ भिंती आणि छप्पर नव्हतं, ती होती शिक्षणावर विश्वास, पुढच्या पिढीसाठी केलेला निस्वार्थ त्याग आणि समाजानं एकत्र येऊन उभारलेलं संस्काराचं मंदिर. आज सरस्वती विद्या मंदिरकडे पाहताना त्या शाळेसाठी त्या काळात जे निरक्षर हात आणि अडाणी हात, दूरदृष्टी असलेली माणसं, त्यांचे फाटलेले कपडे आणि त्यांच्या डोळ्यात साठलेली स्वप्न, मन कळत नकळत नतमस्तक होतं. कारण ही शाळा उभी आहे दगडावर नाही, तर त्या पिढ्यांच्या स्वप्नावर, त्यागावर आणि शिक्षणावर असलेल्या अढळ श्रद्धेवर. शाळा उभी राहिली, पण तिचा खरा प्रवास तेव्हा सुरू झाला, जेव्हा त्या दगडी भिंतीमध्ये पहिल्यांदा मुलांचा गोंगाट घुमला. त्या आवाजात केवळ बालहास्य नव्हतं, त्यात गावाच्या भविष्याची नांदी होती. पहिल्या दिवशी शाळेच्या अंगणात पाय ठेवताना अनेक पालकांना अश्रू अनावर झाले होते. आनंदाचं, समाधानाचं आणि थोडंसं भीतीचंही. जबाबदारी आली होती, कारण ज्या स्वतःना अक्षर जुळवता आली नव्हती, ते आज आपल्या लेकरांच्या अक्षराच्या वाटेवर सोडत होते. सुरुवातीचे दिवस खूप साधे होते. वर्गखोल्यामध्ये बाकं नव्हती, अगदी जमिनीवरच बसून शिकावं लागत होतं. फळा काळा असायचा, खडू पटकन संपायचा, पुस्तक सगळ्यांकडे नव्हती. एका पुस्तकाभोवती चार चार डोकं डोकावत होती. तरीही कुणाच्या तक्रारी नव्हत्या, कारण ही शाळा मिळणं हाच मोठा आशीर्वाद होता. पहिले शिक्षक गावासाठी देवासारखे होते. त्यांची नेमणूक म्हणजे केवळ नोकरी नव्हती, ती जबाबदारी होती. सकाळी लवकर येऊन शाळा उघडणे, परिसर झाडणे, फळा पुसणे हे सगळे काम ते स्वतः करत असत. शिकवताना त्यांच्या आवाज कधी कठोर वाटे, पण त्या कठोरतेआड मायेचा ओलावा होता. "शिका रे पोरांनो, नाहीतर आयुष्य तुम्हाला शिकवेल," हे वाक्य अनेकदा त्यांच्या तोंडून ऐकू येत होतं. गावकऱ्यांचा शाळेशी असलेला संबंध केवळ पालक शिक्षक इतका मर्यादित नव्हता, तर शाळा म्हणजे गावाचं सामूहिक घर बनलं होतं. कुठे छप्पर गळलं तर दुसऱ्या दिवशी कोणी कौल लावून जात असे. फळा फुटला तर एखादा सुतार स्वतः येऊन दुरुस्त करून जाई. शाळेला लागणारी छोटी मोठी गरज गावातून भागवली जाई, कारण ही शाळा सरकारची नव्हती, ती आपली होती. हळूहळू विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली. आसपासच्या वाड्यातून मुलं येऊ लागली. काही पालक तर आपल्या मुलांना शाळेत सोडताना डोळ्यातून अश्रू पुसत असत, कारण त्यांना माहीत होतं, आपली लेकरं आपल्यासारखी अडाणी राहणार नाहीत, तर त्यांचं आयुष्य वेगळं असणार आहे. या शाळेत शिकलेली पहिली पिढी आजही आठवणीत आहे. ती मुलं साधी होती, गरीब होती, पण त्यांच्या मनात शिकण्याची भूक होती. कुणी पुढे शिक्षक झालं, कुणी कारकून झाले, कुणी शेतीत नवीन प्रयोग केले. काही जण शहरात गेले, काही गावातच राहिले, पण शिक्षणामुळे त्यांची मान खूपच उंचावली होती. बोलण्यात आत्मविश्वास झाला होता. निर्णय घेण्याची ताकद त्यांच्या अंगात आली होती. शाळेच्या अंगणात दरवर्षी साजरे होणारे सण, उत्सव ही गावाची पर्वणी असायची. सरस्वती पूजन, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन या दिवशी शाळा अगदी फुलून जायची. मुलांच्या भाषणातून, कवितांतून, देशभक्तीपर गाण्यातून गावाला नवा श्वास मिळत असे. निरक्षर पालकही आपल्या मुलांची भाषणं ऐकताना अभिमानानं छाती फुगवून उभे राहत असत. काळ बदलत गेला. शाळेच्या भिंती जुन्या झाल्या, पण त्यांचा अर्थ काही खोल होत गेला. नव्या पिढ्या आल्या, अभ्यासक्रम बदलले, शिक्षणाची साधनं वाढली, पण या सगळ्या बदलामध्ये एक गोष्ट कायम राहिली, या शाळेचा आत्मा. हा आत्मा त्या अडाणी पण दूरदृष्टी असलेल्या पिढीच्या शिक्षणावरील निष्ठेचा होता. आज जेव्हा या शाळेचा माजी विद्यार्थी कुठल्याही पदावर, कुठल्याही ठिकाणी उभा असतो, तेव्हा त्याच्या पायाशी हीच शाळा उभी असते. दगड, माती, घाम आणि स्वप्नांनी बांधलेली. म्हणूनच सरस्वती विद्या मंदिर ही केवळ शिक्षण देणारी संस्था नाही, ती एक गावाच्या आत्मसन्मानाची साक्ष होती.
खरंच मित्रांनो, शाळा या विषयावर कितीही बोला, कितीही आठवणी काढा, त्या कमीच पडतात. कारण याच प्राथमिक शाळेने सर्वांना घडवलेलं असतं. आजची जी पिढी आहे, म्हणजे 80 ते 90व्या दशकापर्यंत जन्मलेली पिढी आहे, त्या पिढीला या शाळेचे ऋण माहीत आहेत. आणि या पिढीला आजही आपली शाळा जशीच्या तशी आठवत आहे. आजही शाळेचा विषय निघाला की त्यांचा ऊर आनंदाने भरून येतो, कारण या शाळेचे उपकार आजही आपल्याला जसेच्या तसे आठवत असतात. मित्रांनो, या शाळेचा व्हिडिओ खूप वेळा मी दाखवला आहे. खूप वेळा या शाळेवरती मी व्हिडिओ बनवले आहेत. खूप वेळा माझे मनोगत व्यक्त केले आहेत. पण तरीही परत परत या शाळेविषयी बोलावं असं सारखं सारखं वाटतं. या शाळेविषयी खूप काही सांगावं, खूप काही बोलावं, या शाळेतील गुरुजींविषयी खूप काही बोलावं असं सारखं सारखं वाटत असतं. आणि म्हणूनच या शाळेविषयी मी थोडक्यात आज हा व्हिडिओ बनवला आहे. या व्हिडिओसाठी या जे शब्द आहे, हे शब्द आहेत श्री शरद यशवंत नवाळे यांच्या लेखणीतून उतरलेले हे शब्द आहेत आणि त्यांचं वाचन करण्याचं काम मी केलं होतं. खरंच मित्रांनो, आजच्या या धक्काधुक्कीच्या जीवनात आजही आपल्या प्राथमिक शाळेत व्यतीत केलेले दिवस जसेच्या तसे आठवतात. कारण ही शाळा नव्हे तर एक विद्येचं मंदिर आहे. विद्येचं मंदिर नाही तर लोकांच्या श्रमातून, लोकांच्या सहभागातून निर्माण झालेली एक सुंदर अशी कलाकृती आहे. जशी विधात्याने निसर्गाच्या सानिध्यात घडवलेली एक सुंदर अशी कलाच म्हणावी लागेल, ही अशी आमची शाळा. तर मित्रांनो, ही गोष्ट होती आमच्या शाळेची. ही गोष्ट तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या आठवणीतील शाळा कशी होती ते नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून अनेकांना आपल्या शाळेतील दिवस आठवतील. गावच्या ग्रामस्थांनी शाळा बनवण्यासाठी केलेले संघर्ष आठवेल आणि या संघर्षाला दिलेली पोचपावती म्हणजेच हा व्हिडिओ असेल. तर मित्रांनो, परत भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत.